रसरशीत चटकदार आंबाड्याचं लोणचं पाहूनच तोंडाला पाणी आलं ना? तर मग वाट कशाला बघताय, तर घ्या रेसिपी करायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त रसरशीत आंबाड्यांचं झटपट लोणचं. तर असं छान लोणचं तयार होतं. तर तुम्हालाही बनवायचं असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. तर चला बघूया रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते. हे मी अर्धा किलो आंबाडे घेतले आहे, जे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहे, कोरडे करून घेतलेले आहे पूर्णपणे. याला कुठेही पाणी नाही राहिलेलं. आता ह्याला आपल्याला कापून घ्यायचं, तर हे जे मागचं त्याचं जे देठाचा भाग आहे तो थोडासा काढायचा आहे. असे दोन काप केले तरी चालतात, तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला जर दोन ठेवायचे तर दोन ठेवू शकता किंवा चार फोडी याच्या करू शकता. पण अतिशय सोपं आहे हे, कापायलाही कडक नाही आहे. आणि आपल्याकडे जी बोरं असतात मोठी, तशा आकाराची ही फळं आहेत. आणि हे बाकीचं साहित्य, तर लसूण मी घेतला आहे आणि अशा प्रकारे बारीक फोडी करून घेतलेले आहे. तसेच हे बाकीचं जे साहित्य आहे हेही तुम्हाला आता मी भाजताना मसाले सांगतेच काय काय घेतलेलं आहे मी. हा लोणच्याचा मसाला जो आहे तो रामबंधू मसाला आहे, एक पॅकेट घेतलेला आहे मी ते. तर आता चला आपले हे जे कच्चे मसाले ते आपण भाजून घेणार आहोत. रामबंधू मसाल्यासोबतच आपण हेही मसाले याच्यात वापरणार आहोत. त्यासाठी पॅन गरम करून त्याच्यामध्ये टाकते मी 2 टेबलस्पून धने घेतलेले आहेत आणि आता टाकत आहे बडीसोप. तर बडीसोपही 1.5 टीस्पून आहे. हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा हे थोडंसं मी परतून घेतलं आणि जिरे टाकून दिले ह्याच्यामध्ये. तर जिरे मी 2 टीस्पून घेतलेले आहे. त्यानंतर हा ओवा आहे, तो ओवा मी 1च टीस्पून वापरला, बाकीचा ठेवून दिलेला आहे, पूर्ण नाही घेतला. आणि हे अर्धा टीस्पून मेथीचे दाणे आहेत. तर आता हे सर्व व्यवस्थित छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. गॅस जास्त वाढवायची नाही आपल्याला, फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि मस्त छान असे मसाले आपले भाजून घ्यायचे आहेत. तसेच आता ही जी मोहरी घेतलेली आहे मी, तर ही आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. साधारण 4 टेबलस्पून मोहरी आहे, तर मोहरी आपण याच्यासोबतच मस्त भाजून घेणार आहोत. मंद आचेवर खमंग असे हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. बाकीचे मसाले आपण याच्यात ही जी पावडर करणार आहे त्याच्यामध्येच टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आता मी गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे आणि भांडं गरम असल्यामुळे हे वरचेवर मी असे परतत राहते हे मसाले, त्यामुळे काय होईल की आपले मसाले करपणार नाही. तर आता आपण मसाले थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ आणि आपल्या लोणच्यासाठी जे पुढचं साहित्य लागणार आहे ते तयार करू. तर मी हे मसाले थंड व्हायला साईडला ठेवून देते. भाजलेले मसाले थंड होईपर्यंत आपण इकडे तेल गरम करून घेणार आहोत. तर साधारण 350 मिली तेल मी घेतलेलं आहे. आपले मसाले थंड झालेले आहे, ते मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आणि त्याची बारीक अशी भरड काढून घेते. खूप जास्त बारीकही नाही, असे दरदरीत मी दळून घेते हे मसाले. तर अशा प्रकारे दरदरीत मसाले दळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता हा जो 1 टीस्पून मी हिंग टाकलेला आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर 1.5 टीस्पून मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून दिलेली आहे.
त्याच्यानंतर मी आता याच्यात टाकते जी 2 टीस्पून धनिया पावडर घेतली होती ती, त्याच्यामुळे आपला खार जो आहे लोणच्याचा तो घट्ट होण्यास मदत होईल. त्यानंतर हा एक पॅकेट रामबंधूचा लोणच्याचा मसाला, तयार लोणच्याचा मसाला घेतलेला आहे मी. त्यानंतर मी घेते छोटी वाटी मीठ. तर ही छोटी वाटी आहे तेवढं भरून मी मीठ घेतलेलं आहे. आंबाड्याच्या जे लोणचं आपण बनवणार आहे आंबाड्याचं, त्यासाठी मीठ जास्त प्रमाणात लागतं, तर तेवढंही मीठ मी याच्यामध्ये टाकून दिलं. आणि आता हे मसाले सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व मसाल्यांना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झालेल्या मसाल्यांमध्ये थोडं थोडं करून कोमट झालेलं तेल जे आहे ते टाकायचं आहे. तर आता आपलं तेल कोमट झालेलं आहे आणि इकडे मी लसूणही वाटून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही वाटायचं आहे लसूण. मग असे जे मसाले घेतले होते त्यात लाल तिखट आणि हलकीशी हळद टाकायची राहिलेली आहे, जी आपण रंग येण्यासाठी वापरणार आहोत. तर हे मसाले एकजीव केले होते त्याच्यामध्ये ही हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकून मी पुन्हा याला एकजीव करून घेते. तर आता त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि हळद तेही एकजीव करून घ्यायचं आहे. मी मसाले व्यवस्थित एकजीव करून घेते. तोपर्यंत जर चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजला व्हिडिओ बघत असाल तर पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच रेसिपी बनवून बघा. तर आपण इकडे आता ह्या मसाल्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल टाकून हे मसाले पुन्हा एकजीव करायचे आहे. तर आपले सर्व मसाले ओले होतील एवढ्या प्रमाणात आधी आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल पूर्णपणे कोमट करून घेतलेलं आहे. आधी गरम होतं खूप जास्त, पण तेही मी थोडंसं कोमट करून घेतलं आहे. कुठलंही लोणचं बनवताना आपण जास्त गरम तेल वापरायचं नसतं, कोमट करूनच वापरायचं असतं. तर अशा प्रकारे आपलं तेल याच्यामध्ये आता मस्त छान ऑब्झर्व झालेलं आहे. तर ह्या मसाल्याला अजूनही थोड्या तेलाची आवश्यकता आहे, तर मी तेल टाकून घेते याच्यामध्ये. आणि हे बघा, अशा प्रकारे आता याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. अजूनही आपण याच्यात तेल टाकणार आहोत, पण फोडी टाकल्यानंतर. तर आता आपण ह्या फोडी ज्या आहे या एकदम नाही टाकायच्या, थोड्या थोड्या फोडी टाकून आणि त्याला मसाला लावत लावत मग आपण सर्व याच्यात एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या मसाल्यामध्ये ह्या फोडी टाकल्या आहेत मी. या थोड्या थोड्या फोडी घेऊन याला असा मसाला लावून घ्यायचा आहे. तर आता आपण अजून फोडी याच्यामध्ये टाकून घेऊया. तर ह्यांना छान मसाला लागून झालेला आहे. तर आपण बाकीच्या राहिलेल्या फोडी त्यातल्या अर्ध्या घेऊया परत आणि पुन्हा त्याला मसाला लावून घेऊया. तर अशा प्रकारे आपण थोड्या थोड्या फोडी घेऊन त्याला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. आपण मगाशी लसूण बारीक केला पण ते टाकायचं माझ्या लक्षात नाही राहिलं. तसं तर आपण मसाले एकजीव करतो तेव्हाच लसूण टाकायचा असतो.
तर माझ्या लक्षात नव्हतं राहिलं म्हणून मी आता तो जो लसूण आपण दळला तो आता असा टाकून घेते. दळला म्हणजे एकदम बारीक पण नाही दळायचा आहे, थोडासा ओबडधोबड दळून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कोमट तेल टाकून घ्यायचं आहे. तर आता मी संपूर्ण लसूण याच्यामधून काढून घेतला मिक्सर जारमधून आणि आता आपण त्याच्यावरती घालणार आहोत हे कोमट तेल. कोमट तेल घालून पुन्हा या सर्व फोडींमध्ये हा लसूण व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण तेल बऱ्यापैकी जास्त घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळ्या फोडींच्या बाजूला तेल पसरलेलं दिसतंय आपल्याला. आणि आपला जो मसाला आहे तोही अगदी परफेक्ट झालेला आहे. जसा आंब्याच्या लोणच्याचा मसाला बनवल्यानंतर स्मेल येतो तशाच प्रकारे सर्वीकडे याचा सुगंध पसरलेला आहे. तर आता ह्या राहिलेल्या अजून ज्या फोडी आहे मागे त्याही आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. सर्व फोडी आता याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत आंबाड्याच्या. आता हे सर्व लोणचं एकखटी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपल्याला अजून याच्यात तेल टाकायची गरज पडणार आहे, कारण मगाशी जे तेल दिसत होतं ते आता दिसत नाही आहे, कारण मसाले आणि फोडी जास्त झाल्यामुळे ते त्याच्यात ऑब्झर्व होऊन गेलं. तर आपण याच्यात परत थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तर सर्व तेल एकखटी नाही टाकायचं, हळूहळू थोडं थोडं तेल टाकत राहायचं आहे फोडींना, म्हणजे मसालेही छान लागले जातात. आपण त्याला जेव्हा एकत्र करून घेतो तर मसाले व्यवस्थित लागल्यामुळे त्याला चवही छान येते. तर अशा प्रकारे मी तेल टाकून घेतलं आहे. आता पुन्हा याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता हे जे लोणचं आहे याला 2 दिवस आपण मुरू देणार आहोत आणि 2 दिवसानंतर ते खाण्यासाठी तयार आहे लोणचं. तर अशा प्रकारे हे आंबाड्याचं रसरशीत लोणचं बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हीही घरी नक्की बनवून बघा आणि कसं झालं हे कमेंट करून सांगायला विसरू नका.